जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष Rane जुचंद्र. आज कुत्र्यावर बोलू. कुत्रा हा प्राणी अतिशय प्रामाणिक आणि इमानी आहे. हा प्राणी जो मनुष्य एकदा का ज्याचे खातो त्याचा होऊन जातो. म्हणजे तो त्याच्या घराची, कार्यालयाची, ऑफिसची, वस्तूची, गाडीची, त्याच्या सर्व जवळच्या व्यक्तींची राखण करतो, त्यांचे संरक्षण करतो. पण हा कुत्रा नावाचा प्राणी एखाद्या माणसाच्या प्रॉपर्टीची आणि नातेवाईकांची राखण करण्याच्या नादात जे निष्पाप लोक तेथून जात असतात त्यांच्यावर हल्ला करतो, बरोबर? पण हा कुत्रा नावाचा प्राणी प्रथमतः भुकेच्या आगीपोटी हल्ला करतो, हे लक्षात घ्या. मग माझी सक्त ताकीद आहे की ज्याच्या कार्यालयाच्या समोर, दुकानासमोर, वाहनासमोर सतत कुत्रा बसतो त्याची पूर्णतः जबाबदारी आहे की त्यानेच त्या मुक्या प्राण्याला जेवू घालावं. का म्हणून तुम्ही कुत्र्याकडून नाही का फुकट सेवा करून घेत? तो कुत्रा तुमच्याकडून अन्न मिळेल या आशेनेच तुमची सर्व वस्तूंची काळजी घेत बसलेला असतो. मग त्या कुत्र्याचे पोट भरण्याची जबाबदारी ही तुमचीच आहे. त्याचबरोबर जर तो कुत्रा सतत तुमच्या संपर्कात राहतो तर मग तुम्हीच त्याचे मालक आहात. तो तुमच्याच तुमचाच आहे, तो तुमचाच आहे आणि म्हणूनच तुम्ही त्याची नैतिक जबाबदारी आहे की तर आहे. जर तो कुत्रा कुणाला चावला व गंभीर दुखापत झाली, कुणासही झाली, तर त्याची सर्व जबाबदारी तुमची आहे. तुम्ही हात वर करू शकत नाही. आजपासून फुकटमध्ये मुक्या प्राण्याकडून राखणदारी करून घेणे बंद करा. त्याला प्रथमतः जेवू घाला. त्याचप्रमाणे त्या कुत्र्याने इथे तिथे घाण केली तर तीही तुम्हीच त्याचे मालक असून म्हणून साफ करा. सर्वत्र मला साफसफाई पाहिजे. त्याचप्रमाणे आता जर तो तुमची राखण करणारा म्हणजे तुमचा कुत्रा कुणाला चावला तर त्याची संपूर्ण जबाबदारी तुमचीच आहे, हे लक्षात घ्या. मग ऑपरेशन जरी करावयास सांगितले किंवा मोठी दुखापत झाल्यावर कुणा मानवाच्या जातीला तर ती सुद्धा जबाबदारी तुमचीच आहे.
एखाद्या वाहनाचं किंवा मोठं ॲक्सिडेंट झालं तरी तीही जबाबदारी तुमचीच आहे जर त्या कुत्र्यामुळे. हे लक्षात घ्या. मग कुत्र्याला जवळ करता तर विचार करा, राखण करून घेताय तर पोटभर जेवू घाला. ॲक्सिडेंट झाले किंवा कुणाचा कुणाला दुखापत झाली तर त्याची सर्व जबाबदारी घ्या. त्याचप्रमाणे ते कुत्र्याचे पालकत्व स्वीकारून त्याचे जन्म ते मरण संरक्षण करा. चला भटक्या मुक्या प्राण्यांना प्रेम करूया, त्याला जेवू खाऊ नाकू माकू घालूया, त्याची नि निवाऱ्यासाठी आसऱ्याची सोय करूया, त्याची काळजी वाहूया. भूतदया, सर्व प्राणी मात्रावर प्रेम करूया. त्याला कोणी इजा केली तर आपणही आपसात भांडण करूया. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.